नमस्कार, आपले जगच्या या चॅनलवर मी Vasant Apte. श्रोते हो, सत्यनारायण गंगाराम पंचाल हे नाव तुम्ही ऐकलंय? नाव जरा अपरिचित वाटेल तुम्हाला, कारण सत्यनारायण गंगाराम पंचाल हे नाव ऐकलं की तुम्हाला कळणार नाही, पण सॅम पित्रोदा म्हटलं की तुम्हाला लवकर कळेल. हे दोन्ही एकच आहेत. त्यांचं ते नाव आहे मूळचं ओरिसाचे आहेत ते, आता 81 वर्षाचे आहेत, फार मोठा शास्त्रज्ञ आहे आणि राजीव गांधींच्या काळामध्ये ते टेलिकम्युनिकेशन म्हणजे दळणवळण जे आहे, संदेशवहन यामधला एक बाप माणूस आहे, खूप मोठा माणूस आहे, वयस्कर आहेत आता. आणि सॅम पित्रोदा हे आता अलीकडच्या काळामध्ये ते काँग्रेसचे एक नेते म्हणूनही मानले जातात. त्यांनी अलीकडं एक राम जन्मभूमीवरून अकारण मत व्यक्त केलं. ते असं की हे राम जन्मभूमी आणि हे कशाला, ते पंतप्रधान कशाला देवळात जातात, त्याच्याऐवजी बेरोजगारी आहे, त्याच्याऐवजी महागाई आहे, तो जो विरोधकांचा नेहमीचा सूर असतो तोच त्यांनी आळवला, म्हणून मला जरा खटकलं. आणि त्याहीपेक्षा ते असं म्हणतात, आता नवीन विधान त्यांचं असं आहे की EVM ही जी मतदान यंत्रणा आहे ना, मतदान यंत्र, ती वापरण्यामुळं आणि ती दुरुस्त जर केली नाही तर भाजप पुढच्या निवडणुकीत 400 जागा जिंकू शकेल, असं संशयास्पद विधान ह्या फार मोठ्या माणसानं करायला हे खटकणारच आहे. हे असलं विधान त्यांनी का करावं हे काही समजत नाही माझ्या सामान्य बुद्धीला. तो माणूस मोठा आहे, टेलिकम्युनिकेशन मधला महान इंजिनियर आहे, हे सगळं खरं आहे, पण EVM यंत्र बिघडवून 400 जागा जिंकतील असं त्यांनी का म्हणावं? इथं त्यांच्यातला शास्त्रज्ञ मागं पडतो आणि काँग्रेसचा नेता पुढे येतो. काँग्रेसच्या नेत्यांनी हे म्हणणं बरोबर आहे, सॅम पित्रोदांनी असं म्हणणं की त्या यंत्रालाच, कॉम्प्युटरलाच तुम्ही दोष द्यायला लागलात तर मग मात्र मुश्किल आहे. अहो, ते जर तसं होणार असेल तर ते 400 जागावर का थांबतील? 500 नाही 545 काय, त्या 543 जागांनाच EVM जोडतील ना. मग EVM काय फक्त ते 400 जागांपुरतं वापरतील का? ते काहीतरी घोटाळा करतील का? 543 जागांना करू शकतील ना? असं होणार नाही. आणि निवडणूक आयोगानं याच्यामध्ये लक्ष घालून चॅलेंज दिलेला होता मागच्या वेळेला की तुमच्या पक्षाचे जे कोणी तज्ज्ञ आहेत ते पाठवा, त्यांची खात्री करून घ्या आणि मग ही यंत्रणा वापरायची का नाही ठरवूया. आता जर सॅम पित्रोदा हे ह्या EVM यंत्राला आक्षेप घेऊन पुन्हा जर ते कागदी मतदान करायला लावायला लावत असतील तर ते दळणवळणातले अत्युच्च असे शास्त्रज्ञ आहेत का नाहीत याबद्दल संशय व्यक्त करायला हरकत नाही. कारण यांनी ईव्हीएम दुरुस्त करावीत ना, त्याच्यामध्ये अत्याधुनिक संशोधन करावं, ते अधिकाधिक बिनचूक होईल असं पाहावं, त्याच्यासाठी स्वतःचं योगदान द्यावं, टीम उभी करावी पक्षाच्या वतीनं, त्याच्यामध्ये संशोधन करून हे लावा म्हणून निवडणूक आयोगाला पटवून द्यावं. हे करण्याच्या ऐवजी असा नसता संशय पेरणं हे काही सॅम पित्रोदा सारख्यांच्याकडनं अपेक्षित नाही. आणि महागाई ते बेरोजगारी वगैरे वगैरे त्यांचं जे दळण आहे ना, ते काँग्रेस नेत्याचं दळण आहे. कारण कुठल्याही परिस्थितीत महागाई हा काय आजच्या काळातला विषय नाही आहे, तो परंपरागत आहे आपल्याकडं आणि महागाई ही कायम होतच असते. कुठल्याही काळामध्ये महागाई नाही असं नाहीच आहे. म्हणजे सॅम पित्रोदांचे कोण जे पक्षाचे लोक असतील काँग्रेसचे, ते गेल्या शतकभरामध्ये काँग्रेस जर जन्माला आली असेल 100-125 वर्षापूर्वी, तर तेव्हापासून महागाई आहेच की, ती कधी नाकारली आम्ही? महागाई होत राहते, अर्थव्यवस्थेची ती एक गरज सुद्धा असते. दर चढत राहणं ही अर्थव्यवस्थेची गरज असते असं अर्थशास्त्रज्ञ सांगतात. त्यामुळे पित्रोदानी महागाईवरती भाष्य करणं हे बरोबर नाही. एक वेळ रघुराम राजननी केलं तर बरोबर आहे, कारण ते अर्थतज्ञ आहेत. सॅम पित्रोदानी ईव्हीएम वर भाष्य करणं आणि ते सुद्धा देशामध्ये संशयास्पद वातावरण तयार होईल अशा अंदाजानं करणं हे तर म्हणजे चूकच आहे, ठार चूक आहे. आपल्यासारख्यांना ते पटणारच नाही. आता संसदेत परवा जे घुसले लोक, त्या कोण गुन्हेगार होते आणि त्यांनी उड्या मारल्या संसदेमध्ये, तर त्याच्यामध्ये म्हणे बेरोजगारी हा त्याचं मूळ कारण आहे. आता हे असली काहीतरी तर्कटं काढायला लागल्यानंतर महान लोक काय तो महान देश कायच म्हणायला पाहिजे. अरे ते कोणीतरी उचापतखोर तरुण होते. महागाई किंवा बेरोजगारी हे त्याचं कारण असू शकतं का? संरक्षण व्यवस्थेमध्ये गोंधळ होत आहे, निर्विवादच आहे, हे व्हायला नको होतं याच्याबद्दल वाद नाही. पण त्याचं कारण काय तर बेरोजगार असल्यामुळं ते एवढं धाडस करायला प्रवृत्त झाले. असली काहीतरी चमत्कारिक विधानं करणं आणि प्रसिद्धी मिळवणं एवढाच हेतू असू शकतो, पण तो आपल्याकडच्या वाचाळ लोकांना ठीक आहे हो. सॅम पित्रोदासारख्याने असं का म्हणावं? कारण तो स्वतः माणूस या क्षेत्रातला तज्ज्ञ समजला जातो. उलट राम जन्मभूमीमुळे जर बेरोजगारी आणि रेशनचा विषय सॅम पित्रोदांना महत्वाचा वाटत असेल तर त्याच्यामध्ये काही आर्थिक कारणं आहेत हे तरी त्यांनी समजून घ्यायला हवं होतं. अहो, पर्यटन किती वाढेल अयोध्येला. आजच तिथं जे विमानतळ झाला तो विमानतळ अयोध्येसारख्या ठिकाणी करायचा आहे काय असं सुद्धा काही लोकांनी हाका मारल्या. परंतु विमानतळ झाल्यामुळं आंतरराष्ट्रीय पातळीवरची 5-10 लाख लोक वर्षाला विमानानं तिथे येतील अयोध्येला दर्शनाला. मग पर्यटन हा आपल्याकडचा उद्योग होऊ शकत नाही काय? होणारच आहे की. आपल्याकडे कितीतरी देश पृथ्वीच्या पाठीवर पर्यटनावर मोठे झालेले आहेत आणि अर्थव्यवस्था त्यांची जी आहे ती पर्यटनावर आधारलेली आहे. त्याच्यामध्ये स्वित्झर्लंड आहे, आपल्याकडचा काश्मीर आहे. काश्मीरला उद्योगधंदे नाहीत, शेती नाही, फक्त पर्यटन हाच प्रमुख व्यवसाय आहे. स्वित्झर्लंड देश तसा आहे, थायलंड आपल्याकडे तसा आहे.
पर्यटन हाच तिथला महत्त्वाचा व्यवसाय आहे. आपल्याकडं धार्मिक स्थळं जी आहेत, पंढरपूर आहे, शिर्डी आहे, इथं उद्योगधंदे काय आहेत? पर्यटन किंवा धर्म, ते देऊळ हाच तिथला महत्त्वाचा उद्योगधंदा आहे. आणि त्यामुळं पंढरपूरच्या भागातलं किंवा शिर्डीच्या भागातलं जे अर्थव्यवस्था आहे आणि तिथलं दळणवळण असतं ते केवळ त्या साईबाबांमुळं आणि विठोबामुळं आहे. आणि म्हणून तिथं लोकांची एवढी वर्दळ आहे, म्हणून तिथे एवढ्या सुखसोयी कराव्या लागतात, म्हणून तिथल्या नगरपालिकेला उत्पन्न आहे, म्हणून तिथल्या लोकांना, व्यापाऱ्यांना उत्पन्न आहे. आपल्याकडं गणेशोत्सव झाला की केवढी प्रचंड आर्थिक उलाढाल होते. मग आता तो गणपती म्हणजे काय, ते अंधश्रद्धा आहे वगैरे वगैरे आणि कुटत राहायचं. अरे त्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं त्यांना चांगलं वळण लावा ना. आपल्याकडं कुंभमेळा आला की ते नंगे साधू वगैरे आणि ते श्रद्धा आणि ते डुबक्या मारणं वगैरे ते करावं का नाही ह्याच्याबद्दल माझा वाद नाही आहे. ते ज्याला करायचं ते करू दे, मी काय जाणार नाही तिकडे हे नक्की. परंतु तो सुद्धा पैसे मिळवण्याचा एक मार्ग होऊ शकतो हे त्यांना कळत नाही का? अयोध्येला इतकी गर्दी होईल की तिथल्या हॉटेलमध्ये, तिथल्या रिक्षावाल्यांना, तिथल्या दुकानदारांना हा सगळा फायदा होऊन जाणार, पुजाऱ्यांना फायदा होणार. लोक वाढायला लागले की तिथं गर्दी होणार आणि पर्यटन हा तर त्यातल्या त्यात कमी भांडवलाचा, यंत्रसामुग्री नको असलेला, विजेची फारशी गरज नाही, मजुरांची फारशी गरज नाही, असा एक प्रचंड उद्योगधंदा आहे. आणि म्हणून प्रत्येक देश पर्यटनाला महत्त्व देत असतो. त्या सुखसोयी करण्यामुळे जर जगाच्या पाठीवरनं लोक तुमच्याकडे येणार असतील तर तिथं महागाई, रोजगार, बेरोजगारी हे विषय मागं पडले आणि राम मंदिर पुढं घेतलं असं म्हणून टाहो फोडण्यात काय अर्थ आहे? अहो तोही एक मार्ग आहे ना बेरोजगारी हटवण्याचा, तो करू देत ना त्यांना. आता तुम्ही तिथं जायचं का नाही हे तुमची ती हायकमांड वगैरे ते तुमचं तुम्ही बघा. परंतु असं जर म्हटलं तर सॅम पित्रोदानी हे म्हणणं याच्यामध्ये मला आक्षेपार्ह वाटतंय. उगाच आपल्याकडचे ते वादविवाद घालणारे लोक आहेत, त्यांनी ते म्हणावं, ते कुठं राहावं, जायचं तर जावं नाहीतर न जावं. त्यांना एक उद्योग सकाळी ते म्हणतातच की 9 वाजले की तो भोंगा सुरू होतो म्हणून, तसं त्यांनी म्हणायला हरकत नव्हती. पण सॅम पित्रोदांसारख्या एका ज्याला प्रौढ असं म्हणूया, 81 वर्ष वयाच्या एका सुशिक्षित प्रकांड पंडित इंजिनियरकडून EVMचे घोटाळे झाल्यामुळं भाजप 400 जागा जिंकेल असं म्हणणं आणि संशयात गढूळ वातावरण निर्माण करणं हे काही अशा शास्त्रज्ञाकडून अपेक्षित नाही. त्यांनी तर्कशुद्ध मांडणी करायला पाहिजे होती. EVM दुरुस्त करण्यासाठी काय करायला हवं हे सांगायला पाहिजे, EVM निर्दोष करण्यासाठी काय करायला पाहिजे ते सांगायला पाहिजे, निवडणूक आयोगाकडे त्याविषयी काही प्रकल्प, काही अहवाल सादर केला पाहिजे. अशी मांडणी केली तर ते शास्त्रज्ञाला शोभेल. कोणातरी भुक्कड काँग्रेस पुढाऱ्यासारखं त्यांनी विधान करणं हे काही अपेक्षित नाही. आणि म्हणून पित्रोदांना मी विरोध करणं हे म्हणजे काय चुकीचंच आहे, लहान तोंडी मोठा घासच आहे तो. पण माझ्यासारख्या सामान्य बुद्धीच्या माणसाला असं वाटतं की पित्रोदांनी अधिक जबाबदारीनं विधानं करावीत, यापेक्षा अधिक जबाबदारीनं देशसेवा करावी आणि बिनचूक तर्कशुद्ध गणिती पायावर आधारलेली जी काही विधानं असतील ती करावी, तर त्यांच्यासारख्या शास्त्रज्ञांकडून आमच्यासारख्या दुबळ्या लोकांना काहीतरी शिकायला मिळेल. नाहीतर मग हेही तसेच होते, तेही तसेच होते अशी सुरेश भटांची कविता आहे. ते म्हणतात की तेही तसेच होते, आपापल्या ठिकाणी सारे ससेच होते, केलेन बंड त्यांनी त्या घोषणाच होत्या, सारे उगाळलेले ते कोळसेच होते. पित्रोदांच्या बाबतीत असं म्हणणं हे काही बरं नाही वाटलं. दोन्ही गोष्टी की त्यांनी EVM मशीनवरती असा आक्षेप घेणं आणि अयोध्येच्या निमित्तानं बेरोजगारी आणि महागाई हे विषय पुढं काढणं, ही दोन्ही गोष्टी सॅम पित्रोदांनी करायला नको होत्या असं माझ्यासारख्या सामान्य माणसाला वाटतं. तुमचं मत काय असेल ते अवश्य चर्चा करा, एकमेकाशी बोला आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करून अवश्य सहकार्य करा. धन्यवाद.